चला मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा प्रश्न समजून घेऊया. प्रश्न काय आहे पहा. ताशी 45 किमी वेगाने जाणारी बस वेळेवर पोहोचते. जर ती बस ताशी 54 किमी वेगाने गेल्यास ती निर्धारित वेळेपेक्षा 20 मिनिटे लवकर पोहोचते, तर बसने कापायचे अंतर किती आहे? अशा प्रश्नामध्ये मुलं अंदाज लावतात किंवा पर्याय ठेवून उत्तर काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळेस मुलांचा वेळ पण वाया जातो आणि उत्तर अचूक येईल का नाही ह्याची मुलांना गॅरंटी नसते. त्यासाठी अशा प्रकारचा प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा हे समजून घेऊया. आणि तुम्हाला ही ट्रिक्स आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि इतर मुलांना शेअर करा. मित्रांनो, असा प्रश्न असेल की निर्धारित वेळेपेक्षा लवकर पोहोचला किंवा गाडी उशिरा पोहोचते, त्यावेळेस सर्वात प्रथम पहिला वेग किती आहे बघायचा. पहिला वेग प्रथम ताशी 45 किमी वेगाने जाणारी बस म्हणजे 45 गुणिले पुन्हा वेग किती होणार आहे 54, 54 म्हणजे पहिला वेग गुणिले दुसरा वेग गुणिले आता वेळेमध्ये फरक किती पडणार आहे बघायचे मित्रांनो. 45 किमी वेगाने गेल्यास ती वेळेवर पोहोचते, परंतु 54 किमी वेगाने गेल्यास 20 मिनिटे लवकर पोहोचते. म्हणजे दोघातला जो फरक आहे तो 20 मिनिटाचा आहे. सोपी पद्धत आहे. पहिला वेग गुणिले दुसरा वेग गुणिले वेळेतील फरक. आता भागिले काय काय करायचं बघा. हे जे दोन वेग आहेत ना, ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. मग मोठ्या वेगातून लहान वेग वजा करा. 54 मधून 45 वजा केले, 9 आलं. आणि नेहमी गुणिले 60 करायचं, कारण मित्रांनो याचा आपल्याला जे वेळेतला फरक आहे ह्याचं जे गुणोत्तर काढायचं आहे ते आपल्याला तासाची एकरूप करायचं आहे. त्याच्यामुळे नेहमी 60 न गुणायचं आहे. नेहमी छेदामध्ये जो वेगातील फरक येईल त्याला नेहमी 60 न गुणायचं आहे सूत्रामध्ये. सूत्र लक्षात आलं? पहिला वेग गुणिले दुसरा वेग गुणिले वेळेतील फरक भागिले वेगातील फरक गुणिले 60. आता मित्रांनो काटछाट करूया आपण. 0 0 कट झाला, बे एक बे, बे त्रिक 6, 9 न 54 ला भागा, 9 1 9, 9 6 54. व्यवस्थित केला की उत्तर अचूक येणार आहे. खाली 3 राहिलेला आहे, 3 ना मित्रांनो 6 ला गुणूया, 3 1 3, 3 2 6. आता खाली मित्रांनो 1 आलेला आहे, म्हणजे आपल्याला अंशामध्ये ज्या संख्या आल्या त्यांचा आता गुणाकार करणं महत्वाचं आहे. आता राहिलेली संख्या 45 आहे आणि इथं 2 आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. 45 दोन्ही मित्रांनो 90, म्हणजे उत्तर आपल्या मित्रांनो 90 किमी हे अचूक उत्तर आहे. सूत्र जर लक्षात आलं तर कशाही प्रकारचा या घटकावरील प्रश्न आपण चांगल्या प्रकारे अचूक सोडवू शकतो. म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. ही ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच सोप्या सोप्या ट्रिक्स आपल्या Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलवर पहा आणि तुमच्या कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.